स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक बारा ऑगस्ट. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीचे प्रश्न. प्रश्न पहिला, नुकताच कोणत्या दिवशी जागतिक आदिवासी दिवस साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक एक आठ ऑगस्ट, दोन नऊ ऑगस्ट, तीन दहा ऑगस्ट, चार अकरा ऑगस्ट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन नऊ ऑगस्ट. नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक दुसरा, पोसोन पोया उत्सव कोणत्या देशामध्ये साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक एक अफगाणिस्तान, दोन भारत, तीन बांगलादेश, चार श्रीलंका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार श्रीलंका. श्रीलंका या देशामध्ये पोसोन पोया उत्सव साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक तीन, नुकतीच भारतीय बॉक्सर निशाने बँकॉकमध्ये झालेल्या अंडर नाईन्टीन आशियाई बॉक्सिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये कोणते पदक मिळवले आहे? ऑप्शन क्रमांक एक सुवर्णपदक, दोन कांस्यपदक, तीन वरील दोन्हीही, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सुवर्णपदक. नुकतीच भारतीय बॉक्सर निशाने बँकॉकमध्ये झालेल्या अंडर नाईन्टीन आशियाई बॉक्सिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवले आहे. प्रश्न क्रमांक चार, नुकतीच कोणी वाय the कॉन्स्टिट्यूशन्स मॅटर या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे? ऑप्शन क्रमांक एक चेतन भगत, दोन नरेंद्र मोदी, तीन डी वाय चंद्रचूड, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन D Y Chandrachud. D Y Chandrachud यांनी नुकतीच वाय the कॉन्स्टिट्यूशन्स मॅटर या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. प्रश्न क्रमांक पाच, नुकतीच हिरोमासा फुरुकावा यांचे निधन झाले आहे. ते कोण होते? ऑप्शन क्रमांक एक बॉक्सर, दोन अभिनेता, तीन कबड्डीपटू, चार लेखक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बॉक्सर. हि हिरोमासा फुरुकावा यांचे निधन झाले आहे. ते एक बॉक्सर होते. प्रश्न क्रमांक सहा, नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार सर्वात कमी प्रमाणात नोकरी सोडून जाणारे कोणत्या बँकेचे कर्मचाऱ्यांचे प्रमाण कमी आहे? ऑप्शन क्रमांक एक ॲक्सिस बँक, दोन I C C bank, तीन H D F C bank, चार कोटक महिंद्रा बँक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन I C C bank. I C C बँकचे कर्मचाऱ्यांचे सर्वात कमी प्रमाणात नोकरी सोडून जाणारे बँकेचे कर्मचाऱ्यांचे प्रमाण म्हणून ठरले आहे. प्रश्न क्रमांक सात, देशातील सर्वात लांब वंदे भारत ट्रेनचे उद्घाटन कोणी केले आहे? ऑप्शन क्रमांक एक नरेंद्र मोदी, दोन द्रौपदी मुर्मू, तीन अश्विनी वैष्णव, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांनी देशातील सर्वात लांब वंदे भारत ट्रेनचे उद्घाटन केले आहे. प्रश्न क्रमांक आठ, नुकताच कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा ऑटोमोबाईल उद्योगात नंबर नंबर पटकावला आहे? ऑप्शन क्रमांक एक जर्मनी, दोन भा जपान, तीन भारत, चार चीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन भारत. भारत या देशाने जगातील तिसरा तिसरा सर्वात मोठा ऑटोमोबाईल उद्योगात नंबर पटकावला आहे. प्रश्न क्रमांक नऊ, जगातील पहिली पारंपरिक ज्ञान डिजिटल लायब्ररी कोणत्या देशात सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक एक जर्मनी, दोन जपान, तीन भारत, चार चीन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन भारत. भारत या देशामध्ये जगातील पहिली पारंपरिक ज्ञान डिजिटल लायब्ररी सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक दहा, नुकताच नारी अदालत कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली आहे? ऑप्शन क्रमांक एक मेघालय, दोन बिहार, तीन मध्य प्रदेश, चार सिक्कीम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सिक्कीम. सिक्कीम या राज्यामध्ये नुकत्याच नारी अदालत ही सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक अकरा, दोन हजार पंचवीसमध्ये महिलांसाठी सर्वात सुरक्षित राज्य कोणते बनले आहे? ऑप्शन क्रमांक एक मेघालय, दोन बिहार, तीन मध्य प्रदेश, चार सिक्कीम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सिक्कीम. सिक्कीम हे राज्य दोन हजार पंचवीसमध्ये महिलांसाठी सर्वात सुरक्षित राज्य बनले आहे. प्रश्न क्रमांक बारा, आठशे वर्ष जुने पांडवकालीन शिव मंदिर कोणत्या राज्यामध्ये सापडले आहे? ऑप्शन क्रमांक एक तामिळनाडू, दोन बिहार, तीन मध्य प्रदेश, चार सिक्कीम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यामध्ये आठशे वर्षे जुने पांडवकालीन शिवमंदिर सापडले आहे. प्रश्न क्रमांक तेरा, नुकतेच कोणाला मेलबर्नमध्ये झालेल्या भारतीय फिल्म महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये विविधता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक एक प्रियांका चोप्रा, दोन दीपिका पदुकोण, तीन अदिती रॉय हैदरी, चार आलिया भट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन अदिती रॉय हैदरी यांना नुकत्याच मेलबर्नमध्ये झालेल्या भारतीय फिल्म महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये विविधता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारताच्या सर्वात सुरक्षित शहरांमध्ये सर्वात टॉपला कोणते शहर आहे? ऑप्शन क्रमांक एक मुंबई, दोन बँगलोर, तीन इंदोर, तीन चार हैदराबाद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बँगलोर. बँगलोर हे भारताच्या सर्वात सुरक्षित शहरांमध्ये सर्वात टॉपला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, दोन हजार पंचवीसची जागतिक क्रीडा स्पर्धा कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? ऑप्शन क्रमांक एक भारत, दोन चीन, चार अमेरिका, तीन अमेरिका, चार ऑस्ट्रेलिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन चीन. चीन या देशामध्ये दोन हजार पंचवीसची जागतिक क्रीडा स्पर्धा चे आयोजन केले जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.